नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर सोमवारला म्हणजे उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ज्या शेतकऱ्यांना pik vima मिळाला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात एकवीस जिल्ह्यांमध्ये pik vima इथं जमा होईल. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे व त्यामधून काही जिल्हे वगळण्यात आलेले आहेत, तर अशा जिल्ह्यांबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सोमवारला एकवीस जिल्ह्यांमध्ये pik vima vatap होईल. तर जे काही रखडलेला खरीप पीक विमा आहे त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये जे आहे म्हणजे उद्याला pik vima इथं जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांचा pik vima राहिलेला आहे तर असा सर्व शेतकरी बांधवांचा pik vima उद्या जमा होईल. जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशामध्ये तुमचा जो काही हप्ता आहे तिथं जमा होणार आहे. तर मंगळवारला पी एम किसानचा सोळावा हप्ता इथं जमा होईल. त्यानंतर तुम्हाला पी एम किसान आणि नमोचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर त्याचा स्टेटस कशाप्रकारे चेक करायचा आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर काही जिल्हे इथं वगळण्यात आले होते खरीप पीक विम्याचे, ते आता त्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहे. तर अशा जे काही एकवीस जिल्ह्यांमध्ये सर्व pik vima इथं वाटप होईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.